हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या सोमवार 22 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये एकानंतर एक भारी ट्विस्ट आले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कृष्णाने दुष्यंतचं एक स्वप्न पूर्ण केलंय की दुष्यंतला अमेरिकेला जाता येत आहे. ते ड्रीम प्रोजेक्टसुद्धा कृष्णामुळे दुष्यंतला मिळालं होतं आणि कृष्णाने आपल्या वचनातून दुष्यंतला मुक्त केलं, म्हणून दुष्यंत अमेरिकेला जाऊ शकतोय. परंतु आढळरावांनी एक मास्टर स्ट्रोक खेळलाय. आढळराव हे दुष्यंतला समजावून सांगत होते की तू अमेरिकेला जातोय, पण कृष्णाला सुद्धा आपल्या बरोबर घेऊन जा. दुष्यंतला हे समजलं आणि दुष्यंतने कृष्णाला आपल्याबरोबर अमेरिकेला न्यायचं ठरवलंय. पण बाळजाबाईने कृष्णाला हिनवलं, तुला लिहिता वाचता येत नाही, इंग्लिश बोलता येत नाही, तू अमेरिकेत कशी राहशील? आणि आता कृष्णा ही साक्षर होणारे, लिहायला वाचायला शिकणारे, इंग्लिश बोलायला शिकणारे आणि मगच ती दुष्यंतबरोबर अमेरिकेला जाईल. मग हा ट्विस्ट आला तरी कसा, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बाळजाबाई तिच्या रूममध्ये असते, तेवढ्यात आढळराव बाहेरून येतात. बाळजाबाई त्यांना विचारते, काय मग आज कोणत्या तमाशाच्या फडात गेला होता फेटा उडवायला? आढळराव हसू लागतात आणि बाळजाबाईला टोमणा मारतात, आता घरातच तू एवढे तमाशे करते की बाहेरच्या फडात जायची गरजच नाहीये. बाळजाबाई खूप चिडते. आढळराव तिच्या हसू लागतात आणि तिला विचारतात, काय ग बाजा, हे घरातलं लुटूपुटूचं राजकारण करण्याच्या नादात तू गावातलं राजकारण विसरतीये, गावाकडे तुझं दुर्लक्ष होतंय असं तुला वाटत नाहीये का? तर बाजाबाई म्हणते, हो आढळराव, मोठे मोठे संत महात्मे म्हणून गेलेत की आधी घराची स्वच्छता करायची आणि मग गावाची स्वच्छता करायची. त्यामुळे मी आधी घराची स्वच्छता करते. आधी मी त्या कृष्णाला घराबाहेर काढणार आणि एकदा का ती कृष्णा घराबाहेर गेली मग गावाकडे लक्ष देणार. आढळराव म्हणतात, तुझं हे स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही, कृष्णा या घरात राहणार. मला तर असं वाटतंय दुष्यंत तिला सोडून अमेरिकेला जाणारच नाही आणि जरी गेला तरी कृष्णाला आपल्याबरोबर घेऊन जाईन. तर बाजाबाई म्हणते, मी असं कधीच होऊ देणार नाही. त्याच वेळेस दुष्यंत आणि कृष्णा तेथे येतात आणि दुष्यंतला पाहून बाजाबाई सरड्यासारखा आपला रंग बदलते आणि लगेचच रडण्याचं नाटक करू लागते. ओ आढळराव, माझा लेक मला सोडून अमेरिकेला जातोय हे तर मला सहनच होत नाहीये. कृष्णा आढळरावांकडे पाहते. आढळराव तिला इशारा करतात, झाली बयेची नाटकं सुरू. तर दुष्यंत विचारतो, आई काय झालं? लगेचच बाजाबाई त्याच्याजवळ येते आणि म्हणते, दुष्यंता तू अमेरिकेला जातोय हे मला काही सहन होत नाहीये. आणि ती कृष्णाला विचारते, काय ग कृष्णे, तू माझं काम ऐकलंस ना? दुष्यंतला अमेरिकेला जाण्यापासून थांबवलंस ना? मला माहिती आहे तू नक्कीच थांबवलं असशील, कारण याआधी दुष्यंत साधा शहरात चालला होता तरी तू त्याला अडवलं होतं आणि आता तर तो साता समुद्रापलीकडे जातोय, तू त्याला नक्कीच थांबवलं असेल. कृष्णा काहीच बोलत नाही. आढळराव सुद्धा खुश होतात.
तर दुष्यंत बाळजाबाईला म्हणतो, नाही आई, खरंच कृष्णा खूप ग्रेट आहे, शी is incredible. हे ऐकून बाळजाबाईच्या पायाखालची जमीनच सरकते. बाळजाबाई दुष्यंतला विचारते, असं काय केलं या कृष्णाने? तर दुष्यंत सांगतो, कृष्णाने मला वचनातून मुक्त केलंय. कृष्णाने मला स्वतः सांगितलंय की तुमचं स्वप्न पूर्ण करा, तुम्ही अमेरिकेत जा. तुझ्या अपेक्षेप्रमाणे ती नाही वागलीये, तिने मला अमेरिकेला जाण्यापासून नाही थांबवलंय. बाळजाबाईला खूप राग येतो. दुष्यंत चांगलाच खुश असतो. तेव्हा बाळजाबाई कृष्णेला म्हणते, हे काय ग कृष्णे, तुला एवढं साधं काम जमलं नाही का? तरुण पोरगं येते, अमेरिकेला जाणार आणि तिकडेच कायमचं रमलं आणि परत नाही आलं तर तू काय करशील? कृष्णाला खूप वाईट वाटतं. तर दुष्यंत बाळजाबाईला म्हणतो, आई तू हे काय बोलतेस, मी तिथे कायमचा रमणार नाहीये, मी नक्कीच परत येईल. फक्त प्रोजेक्टसाठी जातोय आणि प्रोजेक्टचं काम संपलं की मी परत येईल. बाळजाबाई दुष्यंतला आठवण करून देते की शहरात जाताना सुद्धा तू हेच म्हणाला होता की आई मी फक्त माझं शिक्षण पूर्ण करायला जातोय. शिक्षण पूर्ण करायला गेला आणि परत आलाच नाही, तिकडचाच होऊन गेला. आणि जेव्हा मी कधी बोलवायचे तेव्हा उगवतीला यायचा आणि मावळतीला निघून जायचा. अमेरिकेला गेल्यावर सुद्धा तू तेच केलं तर काय करायचं? दुष्यंत गप्प बसतो. तर बाळजाबाई कृष्णाला म्हणते, कृष्णे मला तुझी खूप काळजी वाटतीये, मला दुष्यंतची सुद्धा काळजी वाटतीये, तरुण रक्त आहे ना म्हणून असं बोलले. तर कृष्णा ही बाळजाबाईला सांगते, बाळजाबाई तुम्ही नका काळजी करू, दुष्यंत सरकार नक्कीच परत येतील, माझा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. आढळराव हे सगळं ऐकत असतात. आढळराव उभे राहतात आणि दुष्यंतला म्हणतात, दुष्यंता मी काय म्हणतो, आता कृष्णाने तुला वचनातून मुक्त केलंय, तुला अमेरिकेला जायची परवानगी दिलीच आहे, तर तू तिला सुद्धा आपल्याबरोबर अमेरिकेला घेऊन जा ना. दुष्यंत काहीच बोलत नाही आणि बाळजाबाईला म्हणतो, आई मला कळतंय मी अमेरिकेला जातोय हे तुला आवडलेलं नाहीये, तुला कृष्णाची सुद्धा खूप काळजी वाटतीये, पण मी आता एकटाच अमेरिकेला जातोय. एकदा का तेथे सगळं सेट झालं मग मी कृष्णाला माझ्याबरोबर घेऊन जाईल ना. हे ऐकून कृष्णा आणि आढळरावांना खूप आनंद होतो. तर बाळजाबाईला मात्र मोठा धक्काच बसतो. दुष्यंत रूममधून बाहेर निघून जातो. आढळराव सुद्धा त्याच्या मागे मागे जातात. कृष्णा जाऊ लागते तर बाळजाबाई तिला थांबवते आणि म्हणते, कृष्णे जास्त हवेत उडू नको. तू दुष्यंतला वचनातून मुक्त केलं, अमेरिकेला जायची परवानगी दिली म्हणून तो अमेरिकेला जातोय असा गोड गैरसमज करून घेऊ नको. जरी तू परवानगी दिली नसती ना तरी मी दुष्यंतला अमेरिकेला जायला भाग पाडलं असतं, त्यामुळे उगाच त्याचं श्रेय लाटण्याची गरज नाहीये. कृष्णा बाळजाबाईकडे रागारागाने पाहू लागते. तर इकडे दुष्यंत त्याच्या रूममध्ये जात असतो. तेवढ्यात आढळराव त्याला थांबवतात आणि दुष्यंतला म्हणतात, दुष्यंत तू जर का अमेरिकेला जायचं ठरवलंय तर मग सुनबाईला सुद्धा बरोबर घेऊन जा, तिला येथे ठेवू नको. तेव्हा दुष्यंत चिडून म्हणतो, तुमचा काय प्रॉब्लेम मला कळतच नाहीये. 4 दिवसांपूर्वी या घरात आलेली कृष्णाला माझं मन कळतंय, तिने मला जायची परवानगी दिली आणि तुम्ही मला अशी आडकाठी घालताय, मला थांबवण्याचा प्रयत्न करताय. आढळरावांना खूप वाईट वाटतं. तर इकडे कृष्णा बाळजाबाईला म्हणते, मला आहे ना सगळं माहिती आहे.
दुष्यंत सरकाराने मला सांगितलंय, एकदा का त्यांचं अमेरिकेतलं प्रोजेक्ट सेट झालं की ते मला सुद्धा अमेरिकेला घेऊन जातील. तर बाळजाबाई म्हणते, कृष्णे हे तू फक्त स्वप्नच पाहत राहा, तुला साधं लिहिता वाचता येत नाही, इंग्लिश तर जा तुझा लांब लांबपर्यंत संबंधच नाहीये, तू कशी अमेरिकेला जाणार, व्हिजा पासपोर्ट हे तुला काहीच माहिती नाहीये, दुष्यंत तुला कधीच अमेरिकेला घेऊन जाणार नाही आणि एकदा का दुष्यंत अमेरिकेला गेला की मग मी तुझं जीणं मुश्किल करणार आणि तुला सुद्धा या घराबाहेर काढणार, तुला एकटं पाडणार. तर कृष्णा बाळजाबाईला उत्तर देते, तुम्ही मला एकटं पाडायला निघालाय ना, पण तुम्ही एकटं पडणार आहे, कारण काहीही असलं तरी दुष्यंत सरकार मला अमेरिकेला बरोबर घेऊन जातील आणि तेथे आमच्या दोघांचा सुखाचा संसार होईल, आम्ही दोघे एकदम आनंदात राहू आणि तुम्ही येथे एकट्या पडणार. बाळजाबाईला खूप राग येतो. कृष्णा तेथून निघून जाते. बाळजाबाई विचार करते, कृष्णे तुझा आणि दुष्यंतचा एकमेकांवर खूप विश्वास आहे ना, पण मी बाळजा आहे बाळजा, मी आता असा डाव टाकणार आहे की दुष्यंत अमेरिकेला जाण्याआधीच त्याचा तुझ्यावरचा पूर्ण विश्वास उडेल आणि मग तो तुझ्याकडे पाठ फिरून तुझ्यावर रागावून चिडून अमेरिकेला निघून जाईल, असा प्लॅन बाळजाबाई बनवायचं ठरवते. तर इकडे दुष्यंत आढळरावांवर चिडलेला असतो. आढळराव त्याला समजावून सांगतात, मला हेच कळत नाहीये, तुला अमेरिकेला जायची काय गरज आहे, येथे आपला व्यवसाय ना तो सांभाळायचा आणि तू आपल्या व्यवसायाकडे लक्ष द्यायला लागला होता. तर दुष्यंत चिडून म्हणतो, मी फक्त 4 दिवस आपल्या व्यवसायामध्ये सगळ्यांना मदत व्हावी म्हणून अकाउंट चेक केले, मी काही इथे माझं टॅलेंट, माझं शिक्षण या व्यवसायात लक्ष घालून वाया घालवायचं आहे का? हे ऐकून आढळरावांना खूप वाईट वाटतं. दुष्यंत म्हणतो, मी काही माझं टॅलेंट येथे वाया घालवणार नाहीये, माझं जे स्वप्न होतं ते मी पूर्ण करणार आहे. मी अमेरिकेला जातोय आणि कृष्णाने मला त्यासाठी परवानगी दिली आहे आणि तुम्ही आपल्या व्यवसायाची चिंता नका करू, माझी आई आहे ना ती समर्थ आहे आणि ती हा व्यवसाय नक्कीच सांभाळू शकते. आढळरावांना खूप वाईट वाटतं. दुष्यंत त्यांचं काहीच ऐकून घ्यायला तयार होत नाही. आढळराव त्याच्या आणि कृष्णाच्या भल्याचा विचार करताय. खरं सांगायचं तर या संपूर्ण घरात आढळराव असे एकुलते एक आहेत जे दुष्यंत आणि कृष्णाचा संसार सुखाचा व्हावा यासाठी विचार करतात, प्रयत्न करतात. पण बाळजाबाईने दुष्यंतच्या मनात आढळरावांविरुद्ध एवढं विष भरलंय, एवढे गैरसमज तयार केले आहेत की ते कधीच आढळरावांशी नीट वागत नाही. आढळराव हे दुष्यंतला म्हणतात, ठीक आहे, तुझं ठरलंय ना अमेरिकेला जायचं, मग कृष्णाला आपल्या बरोबर नेता येईल का ते पहा. दुष्यंत चिडून म्हणतो, मी कृष्णाला आपल्याबरोबर नेणारच आहे, माझ्याबरोबर नेणारच आहे, कारण मी तुमच्यासारखा नाहीये ना, तुम्ही आईबरोबर जसे वागला तसं मी कृष्णाबरोबर कधीच वागणार नाही. त्यामुळे आढळरावांना वाईट वाटतं, पण दुष्यंत हा कृष्णाला अमेरिकेला आपल्याबरोबर न्यायला तयार आहे. आज ना उद्या तो कृष्णाला नक्कीच घेऊन जाईल म्हणून आढळरावांना आनंदसुद्धा होतो. तर इकडे पूजा ही अंगणात येते आणि विचार करते, आता मी काय करायचं, मी एका चुकीच्या माणसावर विश्वास ठेवलाय, त्या बाळजाबाईवर विश्वास ठेवून मी खूप मोठी चूक केली आहे, कारण त्या बाळजाबाईला माझं काहीच देणं घेणं नाहीये, तिला फक्त दुष्यंत आणि कृष्णाला वेगळं करायचंय. मग दुष्यंत अमेरिकेला गेला की काय, तिला काहीच फरक पडत नाही. मला सुद्धा लवकरात लवकर काहीतरी करावं लागेल असाच विचार पूजा करत असते. आणि त्याच वेळेस तिच्या मागून एक चादर येते आणि ही चादर तिच्या अंगावर येणार इतक्यात पूजा जोरात ओरडते, आ आ कोण आहे? तर तिच्या मागे चक्क जयकांत असतो. जयकांत पूजाला म्हणतो, ओ पूजा मॅडम, एवढं काय घाबरताय? तुम्हाला थंडी वाजत असेल ना म्हणून मी शॉल घेऊन आलो होतो, गावठी गारवा आहे, तुम्हाला नाही सहन व्हायचा. तर पूजा चिडून म्हणते, ओ हॅलो, मला कोणाच्या मदतीची गरज नाहीये, मला थंडी वाजत नाहीये. तर जयकांत म्हणतो, काय पूजा मॅडम, मागील 4 दिवसापासून तुम्हाला प्रत्येक गोष्टीला दुष्यंत लागतो आणि आता तुम्ही म्हणताय की मला कोणाची गरज नाहीये, मी आहे ना तुमचा लिटल फ्रेंड तुम्हाला मदत करायला. पूजा चिडून म्हणते, what ever, आणि ती तेथून रागारागाने निघून जाते. जयकांत विचार करतो, पूजा मॅडम तुम्ही लय भारी आहे, लय म्हणजे लय लय लयच भारी, आणि तुम्हाला मी नक्कीच माझी करणार, असा विचार करून जयकांत खूप खुश होतो. तर इकडे दुष्यंतने कृष्णासाठी एक सरप्राईज प्लॅन केलेलं असतं. त्याने चक्क आपल्या रूममध्ये अंधार केलेला असतो आणि काही कॅन्डल पेटवलेले असतात. तेवढ्यात कृष्णा रूममध्ये येते आणि विचारते, काय झालं दुष्यंत सरकार, तुम्ही दिवे का बंद केलेत? तर दुष्यंत तिला म्हणतो, इकडे ये. कृष्णा दुष्यंतजवळ येते तर दुष्यंत जोरात सरप्राईज असं म्हणतो आणि सगळ्या रूमचे दिवे लागतात. तर दुष्यंतने चक्क कृष्णासाठी प्लम केक मागवलेला असतो. कृष्णा विचारते, दुष्यंत सरकार हे काय? हे तर मातीच्या गोळ्यासारखंच दिसतंय. दुष्यंत हसू लागतो आणि म्हणतो, काय करायचं कृष्णा तुझं, मातीचा गोळा नाहीये, प्लम केक येतो, प्लम केक. कृष्णा विचारते, असं पण असतं का? दुष्यंत म्हणतो, हो असतं, आणि हाय मिस्टर आणि मिसेस मुजुमदारनी खास तुझ्यासाठी पाठवलंय. कृष्णा आश्चर्याने म्हणते, अरे बापरे, त्या दोघांनी एवढ्या लांबून पाठवलंय, मग आतापर्यंत खराब झालं असेल. दुष्यंत पुन्हा हसू लागतो आणि म्हणतो, त्यांनी पाठवलंय म्हणजे ऑनलाईन ऑर्डर केलंय, कोल्हापुरातूनच हा केक आलाय, चल केक कट कर. तर कृष्णा म्हणते, खूप भारी दिसतोय. दुष्यंत तिला समजावून सांगतो, केक येतो, भारी दिसत नाही, भारी टेस्ट करतो, आधी कट तर कर. कृष्णा हा केक कट करते. पूजा ही दाराच्या फटीतून त्यांना लपून पाहू लागते, त्यांचं बोलणं ऐकू लागते. कृष्णा केक कट केल्यानंतर दुष्यंत तिला स्वतःच्या हाताने केक भरवतो, त्यामुळे कृष्णाला खूप आनंद होतो. पण हे सगळं पाहून पूजाचा मात्र चांगलाच जळफळाट होतो. त्यानंतर कृष्णासुद्धा दुष्यंतला प्रेमाने केक भरवते. हे दोघेही एकमेकांशी प्रेमाने गप्पा मारत असतात. कृष्णा ही दुष्यंतला म्हणते, दुष्यंत सरकार, तुमचं एवढं मोठं स्वप्न पूर्ण होतंय आणि तुमच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे ना तो पाहून मला सुद्धा खूप बरं वाटतंय.
पूजा खूप चिडलेली असते. या दोघांचं बोलणं चोरून ऐकत असते की दोघे कसे गुलुगुलू गप्पा मारताय. तर दुष्यंत म्हणतो, कृष्णा आज माझं स्वप्न पूर्ण होतंय ना ते फक्त तुझ्यामुळे, हे सगळं तुझ्यामुळे घडलंय आणि माझं हे स्वप्नच होतं, पण तुझी स्वप्न काय मला सांग ना, मला तुझी बकेट लिस्ट ऐकून घ्यायची आहे. कृष्णाला बकेट लिस्ट म्हणजे काय कळतच नाही. ती विचारते, बकेट म्हणजे काय? तर दुष्यंत तिला सांगतो, बकेट लिस्ट म्हणजे जसं मला अमेरिकेला जायचं होतं, स्वतःचा बिझनेस सेटअप करायचा होता, मला एक गाडी घ्यायची आहे माझ्या आवडीची, तशी तुझीसुद्धा काही स्वप्न असतील ना, तुलासुद्धा काही करायचं असेल, कुठे जायचं असेल, काही घ्यायचं असेल, म्हणजे तुला भविष्यात काय काय करायचं आहे, तुझी स्वप्न काय आहेत, तुझ्या इच्छा काय आहेत, त्याला म्हणतात बकेट लिस्ट. कृष्णा म्हणते, हो हो आत्ता कळलं दुष्यंत सरकार, तशी माझी काही बकेट लिस्ट नाही आहे, पण मला आयुष्यात काही गोष्टी करायच्यात, जसं की माझ्या बाने जे कर्ज घेतलंय ना ते मला पूर्ण फेडायचं आहे. आमच्या शेतामध्ये मला एक विहीर खणायची आहे, त्या विहिरीला पाणी लागायला हवं अशी माझी इच्छा आहे. तसंच मला माझ्या आईचं प्रेम हवंय, माझ्या आईने प्रेमाने माझ्या डोक्यावर हात फिरवावा, मला कुशीत घ्यावं, माझ्याशी प्रेमाचे दोन शब्द बोलावे अशी माझी इच्छा आहे. लहानपणापासून मी हा विचार करतेय, पण ते माझं स्वप्नच पूर्ण होत नाहीये. कृष्णाच्या किती छोट्या छोट्या इच्छा आहे हे पाहून दुष्यंतला आश्चर्य वाटतं. कृष्णा म्हणते, अजून खूप इच्छा आहे, माझ्या दोन्ही बहिणींचं आयुष्य मार्गी लागावं, त्यांना सगळी सुखं मिळावी, बंब्याचं चांगलं व्हावं, असं म्हणून कृष्णा आपली बकेट लिस्ट सांगत असते. आणि कृष्णा ही असं बोलते, त्यामुळे दुष्यंत तिच्याकडे एकटक पाहतच राहतो. तो विचार करतो, खरंच कृष्णा तू किती साधी आहेस ना, तू खरंच किती चांगली मुलगी आहे, तू स्वतःबद्दल एकही स्वप्न विचार करत नाही, स्वतःचा विचारच करत नाही, फक्त दुसऱ्यांचा विचार करते की दुसऱ्यांचं आयुष्य कसं चांगलं होईल, दुसऱ्यांचं कसं भलं होईल. त्यामुळे दुष्यंत चांगलाच खुश झालेला असतो. तर इकडे पूजा हे सगळं ऐकत असते आणि ती विचार करते, हे दोघे एकमेकांशी किती गुलुगुलू गप्पा मारताय, मला काही करून काहीतरी करायला हवं, नाहीतर दुष्यंत माझ्या हातून कायमचा निघून जाईल असा विचार करून पूजा खूप दुःखी होते, खूप चिडते. दुसऱ्या दिवशी सकाळी कृष्णा ही हॉलमध्ये गणपती बाप्पांची पूजा करत असते. तेवढ्यात आढळराव तेथे येतात आणि सोफ्यावर बसून पेपर वाचू लागतात. कृष्णाची पूजा होते आणि कृष्णा आढळरावांना आरती देते. आढळराव आरती घेतात आणि कृष्णाला म्हणतात, सुनबाई जेव्हापासून तुम्ही या घरात आलात ना सकाळ खूप प्रसन्न होते बरं का, पण तुम्हाला नाही वाटत का तुम्ही दुष्यंतला जे वचनातून मुक्त केलंय ते करून तुम्ही चूक केली आहे? कृष्णाला आश्चर्याचा धक्काच बसतो.
की आढळराव असं विचारताय. तर आढळराव मात्र उत्सुकतेने तिच्याकडे पाहत असतात की आता कृष्णाचं उत्तर काय असेल. इकडे बाजाबाई तिच्या रूममध्ये असते. तेवढ्यात पूजा तेथे येते. बाजाबाई तिला म्हणते, अगं बाई तुला किती वेळ सांगितलंय माझ्या रूममध्ये नको येत जाऊ. तर पूजा चिडून म्हणते, मग मी काय करू, भिंतीकडे पाहत बसू का? तुमच्या मनासारखं तर होतंय, दुष्यंत अमेरिकेला चाललाय, पण ते माझ्या मनासारखं नाहीये. आता आपल्याला काहीतरी करायला हवं. काल रात्री कृष्णा आणि दुष्यंत गुलुगुलू गप्पा मारत बसले होते, आपण आता काय करायचं? बाळजाबाई तिला उत्तर देते, मी प्रयत्न करते ना. पूजा चिडून म्हणते, कसले प्रयत्न, तुमचा प्रत्येक प्लॅन फ्लॉप होतोय, काहीच फायदा होत नाहीये. बाळजाबाई चिडून म्हणते, तुला किती वेळ सांगितलंय माझ्याशी नीट बोलायचं. त्याच वेळेस कुणीतरी आपल्या रूममध्ये येतंय हे बाळजाबाईला समजतं आणि बाळजाबाई म्हणते, चल पूजा लवकर लप. तर पूजा विचारते, आता मी कुठे लपू? बाळजाबाई म्हणते, कपाटात लप. आणि ती चक्क पूजाला कपाटामध्ये बंद करते. त्याच वेळेस मैनावती तेथे येते आणि बाळजाबाईला गुड मॉर्निंग म्हणून कपाटाकडे जाऊ लागते. बाळजाबाई तिला थांबवते आणि विचारते, कुठे चाललीस मैनावती? तर मैनावती म्हणते, कपडे घ्यायला, कपडे धुवायला टाकायचेत ना. पूजा खूप घाबरते की आपण कपाटातच लपलोय आणि आता मैनावती कपडे घेण्यासाठी कपाट उघडणार आहे. तर हे ऐकून बाळजाबाईला एक आयडिया सुचते आणि बाळजाबाई म्हणते, नको काळजी करू, कपडे आणि सगळं काही कामं होतील, फक्त तू एक काम कर, घरातील सगळ्या गड्यांना सुट्टी देऊन टाक. हे ऐकून मैनावतीला जबर धक्काच बसतो. मैनावती विचारते, घरातील सगळ्या गड्यांना सुट्टी द्यायची, मग घरातली सगळी कामं कोण करणार? तर बाळजाबाई म्हणते, मंगलाष्टकं लावून बँड बाजा वाजवून घरात एक नवा गडी आणलाय, तो कधी कामाला येईल? पण मैनावतीला काहीच समजत नाही. बाळजाबाई तिला म्हणते, अगं बाई ती कृष्णा, त्या कृष्णाला कामाला झोप, सगळी कामं तिच्याकडून करून घे. म्हणजे हा बाळजाबाईचा नवीन प्लॅन आहे. आता दुष्यंत हा अमेरिकेला जातोय, त्यामुळे कृष्णा आणि दुष्यंतमध्ये जवळीक निर्माण होऊ नये म्हणून कृष्णाला घरची सगळी कामं करायला लावायची आणि तिला घरातच डांबून ठेवायचं. कृष्णा आणि दुष्यंतला एकमेकांजवळ येऊ द्यायचं नाही, त्यांना वेळ मिळू द्यायचा नाही, म्हणून बाळजाबाईने हा प्लॅन बनवला आहे. घरातील सगळ्या गडी माणसांना सुट्टी द्यायची आणि सगळी कामं कृष्णाकडूनच करून घ्यायची. त्यामुळे मैनावतीसुद्धा चांगलीच खुश होते. तर पूजा कपाटामधून हे सगळं ऐकत असते. इकडे आढळरावांनी कृष्णाला प्रश्न विचारलेला असतो, दुष्यंतला तू तुझ्या वचनातून मुक्त करून चूक तर केली नाहीये ना? त्याच वेळेस दुष्यंत हा आपल्या रूममधून जिन्यावरून खाली येत असतो. त्याच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत असतो. अमेरिकेला जायचं म्हणून तो खूप खुश असतो. कृष्णा ही आढळरावांना म्हणते, आबा तुमच्या लेकाच्या चेहऱ्यावरचा आनंद पहा आणि तुम्हीच ठरवा मी चूक केली आहे की बरोबर केलंय. आढळराव दुष्यंतकडे पाहतात. तेवढ्यात दुष्यंत तेथे येतो. कृष्णा त्याला आरती देते. दुष्यंत आरती घेतो. कृष्णा विचारते, काय मग आज स्वारी खूप खुश दिसतीये? तर दुष्यंत तिला म्हणतो, कृष्णा एक गुड न्यूज आहे. कृष्णा विचारते काय? तर दुष्यंत म्हणतो, नको नको आता नको सांगायला, मी तुला नंतरच सांगेल.
कृष्णाला आश्चर्य वाटतं की नेमकी काय गुड न्यूज आहे. कृष्णा विचारते, सांगा ना आता दुष्यंत सरकार. पण दुष्यंत म्हणतो, नाही नाही, आता नाही, जेव्हा होईल तेव्हा तुला जास्त मजा येईल. असं म्हणून दुष्यंत तेथून निघून जातो. कृष्णाला प्रश्न पडतो की अशी कोणती गुड न्यूज आहे जी दुष्यंत आपल्याला सांगणार आहे आणि तो इतका खुश आहे. मग दुष्यंत हा कृष्णाला कोणती गुड न्यूज देणार आहे? विचार करायला गेलं तर अशा 4-5 गुड न्यूज असू शकतात. जसं की दुष्यंत हा कृष्णाला आपल्याबरोबर अमेरिकेला घेऊन जाईल. त्याने मिस्टर अँड मिसेस मुजुमदारला विचारलं असेल की मी कृष्णाला माझ्याबरोबर नेऊ शकतो का? त्यांनी होकार दिला असेल. म्हणून दुष्यंत हा कदाचित कृष्णाला आपल्याबरोबर अमेरिकेला घेऊन जाणार असेल आणि हेच सरप्राईज असेल. किंवा दुसरं सरप्राईज किंवा गुड न्यूज म्हणजे जेव्हा दुष्यंतने आपल्या बकेट लिस्टबद्दल कृष्णाला सांगितलं आणि कृष्णाला तिची बकेट लिस्ट विचारली होती, तेव्हा कृष्णाने सांगितलं होतं की माझ्या बाने घेतलेलं कर्ज फेडायचं आहे, शेतामध्ये विहीर खणायची आहे, माझ्या आईने माझ्याशी प्रेमाने वागलं पाहिजे, माझ्या 2 बहिणींची सोय लागली पाहिजे. आणि दुष्यंतने विचार केला होता की कृष्णा, तुझी ही सगळी स्वप्न मी पूर्ण करणार आहे. मग कदाचित अमेरिकेला जाण्याआधी दुष्यंत कृष्णाची ही सगळी स्वप्न पूर्ण करणार असेल आणि त्यातील एखादं स्वप्न त्याने पूर्ण करायचं ठरवलं असेल आणि हेच सरप्राईज असेल. मग आता यापैकी कोणतं सरप्राईज आहे हे तर पुढील एपिसोडमध्ये कळणार आहे. मैत्रिणींनो, खरंच halad rusli kunku hasla या मालिकेचा आजचा एपिसोड खूप भारी होता. जेव्हापासून दुष्यंतने अमेरिकेला जायचं ठरवलंय आणि कृष्णाने त्याला सपोर्ट केलाय, कृष्णा आणि दुष्यंतचं नातं पूर्णपणे बदललंय. दोघे एकमेकांशी खूप प्रेमाने वागताय आणि एकमेकांसाठी खूप काही करताय. त्यामुळे ही मालिका पाहायला खूप मजा येते एवढं मात्र नक्की. कोणत्याही नात्यामध्ये हेच महत्त्वाचं असतं की नवऱ्याने बायकोची स्वप्न पूर्ण करायची आणि बायकोने नवऱ्याच्या इच्छा पूर्ण करायच्या, तेव्हाच ते नातं सुखी असतं, दोघेही सुखी राहू शकतात. आजचा एपिसोड तर भारी होता, परंतु या मालिकेचा पुढील एपिसोड आणखीन भारी असणार आहे. कारण पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की बाजाबाईच्या प्लॅनप्रमाणे मैनावती कृष्णाला सांगणार की घरातील सगळे गडी सुट्टीवर गेलेत आणि त्यातच वॉशिंग मशीनसुद्धा खराब झालंय, आता कपडे कसे धुवायचे? आणि कृष्णा लगेचच म्हणेल, ओ काकी साहेब, तुम्ही काय काळजी करताय, हे कपडे तर काहीच नाहीये, यापेक्षा जास्त कपडे मी एकाच वेळेस धुतलेत, मी सगळे कपडे धुवून टाकेल. आणि कृष्णा ही चक्क दगडावर हे कपडे धुवू लागेल, अंगणात बसून हे कपडे धुवू लागेल. बाजाबाई आणि मैनावतीला खूप आनंद होईल. पण बाजाबाईचा पुढचा प्लॅन असेल, कारण या दुष्यंतचे काही महागडे शर्ट असतील जे फक्त ड्रायक्लीन करू शकतात किंवा मशीन वॉश करू शकतात, असे नाही धुवू शकत. पण कृष्णा दगडावर जोरात आपटून आपटून हे शर्ट धुत असेल. तेव्हा बाजाबाई म्हणेल, दुष्यंतला येऊ दे, एकदा का दुष्यंताला या कृष्णाची चांगलीच वरात काढणार. आणि त्याच वेळेस दुष्यंत तेथे येईल आणि कृष्णा आपले महागडे शर्ट चक्क असे धुतीये हे पाहून त्याला जबर धक्काच बसेल. तो कृष्णावर ओरडेल, चिडेल आणि म्हणेल, कृष्णा थांब, हे काय करतेस? तर कृष्णा त्याला म्हणेल, तुम्ही थांबा दुष्यंत सरकार, मला हे शर्ट नीट धुऊ द्या, किती मळलं आहे.
आणि ती हा शर्ट या दगडावर जोर जोरात आपटत असेल. दुष्यंत तिला थांबवायला जाणार तर या धुण्याच्या पाण्यामुळे चक्क त्याचा तोल जाईल आणि तो खाली पडू लागेल. पण कृष्णा त्याला सावरणार आणि या दोघांचा पुन्हा एक रोमॅन्टिक मोमेंट होईल. आणि या दोघांचा रोमांस पाहून बाळजाबाई आणि मैनावतीला खूप मोठा धक्का बसेल. बाळजाबाईची आणखीनच जळेल एवढं मात्र नक्की. आणि हे झाल्यानंतर दुष्यंत हा कृष्णाचं एक स्वप्न पूर्ण करायला सज्ज झालेला असेल. कृष्णाने त्याला सांगितलं होतं की दुष्यंत सरकार, तुम्ही माझी एक इच्छा पूर्ण करा. मला लहानपणापासून अशी इच्छा आहे की माझ्या आईने मला प्रेमाने जवळ घ्यावं, तिने मायेने माझ्या डोक्यावर हात फिरवावा, मला प्रेमाने बोलावं. आणि कृष्णाची हीच इच्छा पूर्ण करायचं दुष्यंत ठरवणार. दुष्यंत हा बाळजाबाईला म्हणेल, आई तू एक दिवसासाठी कृष्णाची आई बनणार का? तेव्हा तर बाळजाबाई त्याला हो म्हणेल, पण त्यानंतर ती दुष्यंतला धोका देईल आणि ही इच्छा पूर्ण होणे यासाठी प्रयत्न करेल. पण कृष्णा ही आपल्या रूममध्ये जेव्हा झोपलेली असेल तेव्हा चक्क एक बाई तेथे येईल आणि ती कृष्णाला आपल्या मांडीवर झोपवेल, आपल्या कुशीत झोपवेल. त्यामुळे कृष्णाला खूप आनंद होईल आणि कृष्णा म्हणेल, आई तू खरंच मला कुशीत घेतलंय का? माझ्यावर प्रेम करतेस का? माझी खूप इच्छा होती की मी माझ्या आईच्या कुशीत असं झोपावं, माझ्या आईने मला माया लावावी. आणि कृष्णा ही डोळे उघडणार तर तिला जे काही दिसेल त्यामुळे तिला खूप मोठा धक्का बसणार. मग आता ही बाई कोण आहे जी साडी नेसून कृष्णाच्या आईसारखं तिला कुशीत घेऊन झोपलीये, तिला मांडीवर घेऊन झोपलीये? मग दुष्यंतने विचारल्याप्रमाणे ती बाळजाबाई आहे की दुसरं कोणी, हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच. परंतु आता ही मालिका दिवसेंदिवस खूपच इंटरेस्टिंग होतीये एवढं मात्र नक्की. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा ही मालिका आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.